या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्गातील पोलीस दलात रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदाच्या 78 आणि चालक पोलीस शिपाई पदाच्या 9 अशा एकूण 87 पदांसाठी पोलीस भरती करण्यात येते आहे. भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नीती आयोगाची समिती गुरुवारी सिंधुदुर्गात दाखल झाली असून जिल्ह्यात प्रशासनात राबवण्यात येत असलेल्या एआयचा सखोल अभ्यास करण्यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आलाय. या समितीचे स्वागत जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. वैभववाडीतील उंबर्डे भूतेश्वरवाडी येथील सुंदरा प्रकाश शिवगण या 25 वर्षीय तरुणीच्या मृत्यू प्रकरणी वैभववाडी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अर्जुन नरोटे यांची बदली तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल मोकोडे यांची सेवा समाप्तीचे आदेश जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर SH Patil यांनी दिले. श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी मंगळवारी बेंगलोर इथंच अटक करण्यात आलेल्या मनु पीबी याला न्यायालयानं 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या खून प्रकरणी यापूर्वीच 3 आरोपी अटकेत असून त्यांचीही रवानगी पोलीस कोठडीतच झाली आहे. केसरकरांनी फक्त लढ म्हणावं, तुमच्या आशीर्वादानं लढू, विरोधकांचा डिपॉझिट जप्त होईल असे उमेदवार उभे करू. एकनाथ शिंदे देखील सिंधुदुर्गात येणार आहेत अशी माहिती संपर्कमंत्री उदय सामंत यांनी दिली. माझ्या मतदारसंघात मी आणि दत्ता सामंत टार्गेटवर आहोत. मित्रपक्षाकडून सर्वच खर्चाची तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसारखी तयारी त्यांनी आता जिल्हा परिषदेत केली आहे असं आमदार निलेश राणेंनी कार्यकर्त्यांना सांगितलंय. आम्ही संयमी आहोत, एक घाव दोन तुकडे करणार नाही. संपर्क मंत्री म्हणून बोलायचं कोणाशी हा देखील प्रश्न पडतो, कारण त्यापूर्वीच मैत्रीपूर्णची विधानं होतात असा टोला संपर्क मंत्री उदय सामंत यांनी लगावला. युतीत मिठाचा खडा टाकण्याचा माझा हेतू नाही, मात्र स्थानिक पातळीवर वेगळी विधानं होतात. तोडायचं असेल तर आमच्याकडून तुटलं असं नको. मैत्रीचा धर्म आम्ही जाणतो, सोबत आले तर सोबत, अन्यथा त्यांच्याशिवाय लढावं लागेल असं मत आमदार दीपक केसरकरांनी व्यक्त केलं आहे. सावंतवाडी कुडाळ कणकवलीत आपली ताकद आहे, त्यामुळे थांबायची वेळ गेली, हीच ती वेळ आहे, तुम्ही तयारीला लागा. सावंतवाडी कुडाळवर डोळा आहे असं मत शिवसेना आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलं आहे. पक्षवाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवे. आमदार निलेश राणे यांनी तर वैभव नाईक येत असतील तर त्यांनाही घ्या असं सांगितलंय असं विधान माजी आमदार राजन तेलींनी केलंय. केसरकरांच्या स्वभावाचा परिणाम माझ्यावर झालाय. दीपक केसरकर मैदानात उतरले तर अनेकांना पत्ते बदलावे लागतात. आपली ताकद दाखवून द्यायची ही निवडणूक आहे, आपण नंबर 1 आहोत असं वक्तव्य आमदार निलेश राणेंनी केलंय. कुडाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला धक्का बसलाय. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काका कुडाळकर यांनी उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसमवेत शिवसेनेत प्रवेश केलाय.
निवडणुका आली की इच्छुकांची संख्या वाढते, आतून काम करणाऱ्यांपासून सावध राहा, आत राहून काय करतील याचा नेम नाही असा टोला मंत्री उदय सामंत यांनी लगावलाय. कुंपणावर उभं असणाऱ्यांना कधीच घ्यायचं ते सांगा, आपला हॉल हाऊसफुल होईल, फक्त केसरकरांनी ग्रीन सिग्नल द्यावा, समोर काही शिल्लक ठेवणार नाही असा इशारा आमदार निलेश राणेंनी दिलाय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीकरिता प्रारूप मतदार यादीवर असलेल्या सूचना आणि हरकतींवरील सुनावणी घेतल्यानंतर 31 ऑक्टोबरला अंतिम प्रभाग निहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबाबतच्या तब्बल 1020 सूचना आणि हरकतींवर सुनावणी घेत ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सर्वच पक्षात 70 ते 80% कार्यकर्ते राणे समर्थक आहेत, त्यामुळे आम्हालाही एकमेकांच्या विरोधात लढायची इच्छा नाही आणि जर स्वबळावर लढायचं झालं तर आम्ही सुद्धा कमी नाही असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी दिलाय. माझ्या पाठीशी सर्वजण आहेत, त्यामुळे आम्हाला जिंकण्यासाठीच लढायचं आहे असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलाय. सावंतवाडी येथील मेळाव्यात ते बोलत होते. आरोस दांडेली येथील सचिन धाऊ शेळके यांच्या मालकीच्या बकऱ्यावर बिबट्यानं हल्ला चढवला. यात बकरा मृत झाला तर बाजूलाच असलेली दुसरी बकरी त्यानं पळवली. लढाईसाठी शिवसैनिक तयार असला पाहिजे ही नारायण राणेंची शिकवण आहे. आम्हीही तयारीत आहोत. अंगावर आलं तर शिंगावर घेऊ. जिल्हा बँकेची ही सत्ता शिवसेना स्वबळावर आणू शकते असं विधान माजी आमदार राजन तेलींनी केलंय. दिवाळीनिमित्त वेंगुर्ला शहरातील भटवाडी बालगणेश कला क्रीडा मित्रमंडळानं पर्यावरणपूरक साहित्य वापरून बनवलेली विशाळगड किल्ल्याची प्रतिकृती लक्षवेधी ठरते. प्लास्टिक बंदीचा संदेश देत हा उपक्रम राबवलाय. वेंगुर्ला तालुक्यातील वायंगणी कांबळीवाडी समुद्रकिनारी भला मोठा व्हेल कुजलेल्या अवस्थेत किनाऱ्याला लागलाय. सुमारे 30 ते 40 फूट लांबीचा हा मासा असून त्याचा बराच भाग कुजून गेलाय. मुंबईतील पवई परिसरात 17 शाळकरी मुलांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. त्या किडनॅपर रोहित आर्यचा पोलिसांच्या गोळीबारात मृत्यू झालाय. तसंच त्या 17 मुलांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. सनरूफ असलेल्या आलिशान कारवर दरड कोसळल्याची घटना पुणे माणगाव मार्गावरील ताम्हिणी घाटात घडली आहे. यामध्ये 43 वर्षांच्या महिलेचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील मृत महिलेचं नाव स्नेहल गुजराती असं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांच्यावरील आश्वासन न पाळण्याचा कलंक धुवून टाकावा, तसं केलं तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल असं प्रतिपादन बच्चू कडू यांनी केलंय. कोथरूड येथील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणात जैन ट्रस्ट आणि गोखले बिल्डर यांच्यात झालेल्या जमीन व्यवहार अखेर रद्द करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले होते.